मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठ जे आहे, तर त्यांची जी वाहन चालक पदासाठीची भरती जाहिरात जी दोन हजार चोवीससाठी प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्यासाठी जी अल्पसूची तयार करण्यात आलेली आहे ऐंशी उमेदवारांची, तर त्याच्या संदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वाहन चालक या पदाकरता चाळणी आणि लेखी परीक्षा दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी ठीक अकरा वाजता निश्चित करण्यात आली आहे. यासाठी त्यांनी उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ परिसर, सिव्हिल लाईन, नागपूर इथे गेट नंबर एकमधून प्रवेश करून स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. सदर उमेदवारांना चाचणीसाठी याचे प्रवेश प्रमाणपत्र स्पीड पोस्टाद्वारे व ईमेलद्वारे पाठवण्यात येत आहे. तर त्यांनी चाचणीकरता येताना प्रवेशपत्र सोबत आणणे अनिवार्य असणार आहे. ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला स्वतःचे आधार कार्ड, ओळख किंवा मग निवडणूक कार्ड किंवा मग पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना, पासपोर्ट याच्यापैकी एक कुठलंही डॉक्युमेंट तुमच्याकडे सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे जे अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ऐंशी पदासाठी पात्र झालेले जे उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता, recruitment for post of staff car driver जे आहे तर त्यांच्यासाठीच आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे आणि डिस्ट्रिक्ट आहे. तर हे संपूर्ण यादी जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर खंडपीठ जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचं, तर त्याच्यासाठी ड्रायव्हर या पदासाठी जी जी भरती प्रक्रिया राबवली जात आहे त्याच्यासाठी अर्ज केला असेल तर त्यांनी त्यांचं नाव यादीमध्ये चेक करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.